प्रीतम फार दारू पिऊन आलेला राहतो. त्यांनी घरामध्ये खूप मोठा राडा घातलेला राहतो. तेवढ्यात तिथून तृषी येतो. तृषी सांगतो, मीच या बाळाचा खरा बाबा आहे. हे बघून तर मोनिकाला एकदम धक्का लागतो. तिच्या पायाखालची जमीनच सरकते. तिला एकदम शॉक लागतो. आता अहिल्या पण एक मोठा निर्णय घेणार राहते. तिला चांगलीच ती तुरुंगामध्ये पाठवणार राहते मोनिकाला. नेमकं काय होतं सगळं सगळं जाणून घेऊ. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करू. इकडे मोनिका तृषीशी बोलू लागत असते. मोनिका म्हणते तृषीला, हे सगळे रिपोर्ट कसं काय मॅच झाले बरं? मला वाटलंच नव्हतं, हे कसं काय रिपोर्ट मॅच केले तू? तेवढ्यात तृषी बोलतो, हे सगळं तर माझ्या बाय हातचं आहे, मी हे रिपोर्ट कसे पण मॅनेज करू शकतो. तेवढ्यात मोनिका पण बोलते, सल्यूट आहे तुला, तू एकदम मस्त काम केलं. तेवढ्यातलेच आता तृषी पण म्हणतो, तू मला अजिबातच विसरून जाऊ नको. आता तू त्या घरामध्ये गेलीये, तू खूप मोठी होशील, तू खूप पैसे कमवशील, पण माझं तुझ्यावर प्रेम आहे, तू अजिबातच विसरू नको. तेवढ्यात तिकडून मोनिका पण बोलते, मी हे सगळं बाळासाठीच तर करते, आपल्या त्याचं आयुष्य एकदम सुखाने राहावं याच्यासाठीच तर मी सगळा प्रयत्न करते बरं. त्या दिवशी तो माझ्या घरी आला होता प्रीतम, येऊन नुसताच पडून गेला तो, आणि मी ह्याच गोष्टीचा विचार करत होते आता पुढे काय करायचं, याला कसं काय अडकवायचं. ते ऐकून तृषीला पण एकदम आनंद झालेला राहतो. इकडे प्रीतम पण फार दारू पिऊन आलेला राहतो. तो खूप राडा करत असतो. तो गेटवरती म्हणतो, मला आत जाऊ द्या, पण तिला वॉचमन काही एक आत जाऊ देत नाही. तेवढ्यात त्या आदित्यला कॉल करतात, प्रीतम सर फार दारू पिऊन आले, तुम्ही लवकरात लवकर या, ते खूप राडा करताय. तेवढ्यात प्रीतम पण बोलतो, मी लगेचच येतो. पण त्याच्या आतमध्ये तिकडून मारुती येतो. मारुती म्हणतो, हे सगळं काय चाललंय? तेवढ्यात लगेच ते म्हणतात, ते दारू पिऊन आले म्हणून हे सगळे असे नाटकं करताय. तेवढ्यात मारुती पण फार थांबवायचा प्रयत्न करू लागत असतो प्रीतमला. तेवढ्यात तिथून पारू पण येते. पारू म्हणते, हे सगळं काय चाललंय? मारुती म्हणतो, प्रीतम सर दारू पिऊन आलेले. आता प्रीतम पण म्हणतो पारूला, मी हे सगळं आई माझ्यासोबत असं का वागते बरं? आई बाहेरच्या लोकांबरोबर खूप चांगलं वागते, पण आई माझ्याबरोबरच असं का वागते? आई अजिबात चांगलं माझ्याबरोबर वागत नाही. तिने थोडासा तर तिच्या मुलावरती विश्वास ठेवला पाहिजे, पण माझी आई माझ्यावरती अजिबातच विश्वास ठेवत नाही. तेवढ्यात पारू पण बोलते, Pritam sir, Pritam sir please तुम्ही हळू बोला. तेवढ्यात अहिल्या देवी येईल आणि ते सगळं ऐकेल. तेवढ्यात आदित्य पण त्याचं तोंड गप्प करतो आणि म्हणतो, गप्प बस बिंडोक माणसा, तुला काय अक्कल आहे का नाही? हे सगळं आई बघितलं तर आईला किती वाईट वाटेल, तुला याचा विचार तरी करतोय का तू? तू आईला शब्द दिला होता दारू पिऊन अजिबातच येणार नाही, तू आता दारू पिऊन आलाय. तेवढ्यात मागून तिथून अहिल्या बघते. आई प्रीतम फार नाटकं करू लागत असतो. प्रीतम म्हणतो, आई मला माफ कर, माझी खूप मोठी चुकी झाली, मी दारू पिऊन आलो. मी तुला मागच्या वेळेस शब्द दिला होता मी दारू पिऊन अजिबातच येणार नाही, पण मी दारू पिऊन आलो, याच्याकरता तू मला माफ कर. मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं होतं, पण माझी काही एक हिंमत होत नव्हती तुझ्याशी बोलायला, म्हणून मला दारू पिऊन यावं लागलं. सॉरी, याच्याकरता मला माफ कर, याच्यामध्ये माझी काही पण एक चुकी नाही आहे. प्लीज तू माझ्यावरती विश्वास ठेव ना. तू बाहेरच्या लोकांवर विश्वास ठेवते आणि माझ्यावरती विश्वास ठेवत नाही, तू हे असं का वागते बरं? तेवढ्यात अहिल्या म्हणते, ह्या विषयावरती मला अजिबातच बोलायचं नाहीये. आता प्रीतम पण लगेचच याकडे जातो आणि म्हणतो, प्रिया मला माफ कर, मी तुझा दोषी, मी खूप चुकीचं वागलोय, मी तुझ्याबरोबर खूप चुकीचं वागलो, तू मला डिवोर्स देऊन टाक, तू तुझ्या माहेरी चालली जाय. अहिल्या पण मोनिकाला म्हणते, तू सांभाळ याला. आता लगेच प्रीतम म्हणतो, मला हात लावायचा नाही अजिबात, तू काय माझी बायको नाही, तू इथून चालती हो सरळ. तेवढ्यात मोनिका पण म्हणते, प्लीज प्रीतम, तू असा वागू नको, तू असा का वागतो, मला खूप वाईट वाटतंय. तेवढ्यात प्रीतम पण बोलतो, मी खूप चुकीचा वागलो असेल तुझ्याबरोबर, पण तू माझी बायको नाही, तिथून चालती हो. असं म्हणून तो तिला चांगलाच ढकलून देतो. प्रिया पण म्हणते प्रियाला, तू याला रूममध्ये घेऊन जा. असं म्हणून प्रिया पण त्याला रूममध्ये घेऊन जाते. आता प्रिया अहिल्याशी बोलायला येते. प्रिया म्हणते अहिल्याला, तुम्ही त्यांना वर माझ्या रूममध्ये आणायला लावलं बरं, ते कसे वागतात, एवढे दारू पिऊन आले, तुम्ही असं का करताय? तेवढ्यात अहिल्या पण म्हणते, प्लीज तू माझ्यावरती विश्वास ठेव, याच्यामध्ये प्रीतमची अजिबातच चुकी नाही, मला सगळं खरं कळलंय. ही ना मोनिका एकदम आतल्या गाठीची, ती एकदम नालायक बाई आहे, ही सगळे ते नंगडे करते, ही सगळी कारस्थानी बाई आहे, मला सगळं कळलंय, पण तू प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव, तू माहेरी अजिबातच जाऊ नको, मी सांगते तसं कर, तू प्लीज तू तसं कर. तेवढ्यात ती पण म्हणते, बरं ठीक आहे, तुम्ही सांगाल आता तसंच मी करायला तयार आहे. असं म्हणून तिला पण थोडंसं आता धीर देते अहिल्या. आता इकडे अहिल्या पण ते सगळं बोलणं ते मोनिकाचं चोरून ऐकलेलं राहतं अहिल्यानी. आता अहिल्या लगेचच त्या तृषीला जाऊन घेऊन येते आणि ती म्हणते, जे काही खरं आहे ते सगळं तू कबूल कर. आता तृषी सगळं खरं सांगेल का? आणि तृषीनी सगळं खरं सांगितल्यावरती मालिकेत नेमका पुढे काय ट्विस्ट येतो हे पाहणं तर फारच रंजक ठरणार आहे, कारण.